तर दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आपण पहिल्या पार्टमध्ये तुमच्या सगळ्या ज्या विदेशी वाण आहेत ते पाहिले आणि हे सगळे विदेशी वाण आहेत ते पैसे देणारे वाण आहेत. कारण आता आजची जी तारीख आहे ती आहे 24 फेब्रुवारी 2024 आणि आता या सर्व व्हरायटीला सध्या आंबे चांगले मोठे झालेले आहेत. आणखी आपला जर का बाकीचे आंबे जर पाहिले तर ते मोहरामध्येच आहेत. हा लवकर आंबा आल्यामुळं त्याचे पैसे होतात हे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. हापूसमध्ये आणि केशरमध्ये जे तुम्हाला अनुभव आले आणि त्या अनुभवातून तुम्ही इकडे वळले, काय कारण होतं?
हापूस मराठवाड्यामध्ये येत नाही. हापूस हा मराठवाड्यामध्ये येत नाही आणि केसर येतो तो 15 मार्चला, 15 मे नंतर येतो, 15 मे नंतर येतो. त्याच्यामुळं आम्हाला दर येत नाहीत. आणि तेव्हा पावसाळा वातावरण झाल्यानंतर आम्हाला बागवानाला तो 40 रुपये 50 रुपयापर्यंत विकला जातो. माझ्याकडे 2 एकरचा बगीचा आहे केसरचा, तरी 1 लाख रुपये आम्ही कमवतो पर एकर. लालबाग येतो आपला, हा एप्रिलमध्ये येतो आणि आंबट असूनसुद्धा 200 रुपये किलो विकला जातो. आणि आमचा चांगला केसर, सुंदर केसर, जे चवीनं एकदम चांगला आहे, फक्त लेट असल्यामुळं हा 50 रुपये 40 रुपये आम्हाला विकायला लागतो. त्या कारणानं आम्हाला असं वाटतं की लवकर आंबा आला पाहिजे तर आपल्याला चांगले भाव भेटतील. त्या अनुषंगानं प्रत्येक राज्यातून ज्या ज्या लवकर व्हरायट्या येतील त्या त्या राज्यामधल्या अशा 22 ते 23 व्हरायट्या मी आपल्या भारतातून गोळा केल्या, त्या लावल्या. पण वातावरण आपल्याकडे ज्या वातावरण, समजा उदाहरणार्थ आपण ओरिसा घेतला, तिथं अर्का नीलाचल केसरी म्हणून त्यांनी एक लवकर नवीन व्हरायटी काढली, ही एक्स्ट्रा अर्ली म्हणून आम्हाला सांगितलं. मान्य आहे, आम्ही लावली ती एक्स्ट्रा अर्ली आणून लावली, पण ती आमच्याकडे एक्स्ट्रा अर्ली नाही, ही त्यांच्याकडे एक्स्ट्रा अर्ली आहे. मग आपल्या वातावरणात काय येतं हे आम्हाला एक प्रश्न विचारला. मग त्याच्याकरता एकच न लावता सगळ्याच राज्यातल्या व्हरायटी आणल्या आम्ही आणि लावल्या. काही व्हरायटी फक्त आमच्याकडे एकच व्हरायटी लवकर आली, ती कालापाडी केरलाची व्हरायटी आली, ती लवकर आली, पण इतकी लवकर नाही आली की ज्याने रेट मार्चमध्ये येईल, ती जवळजवळ आपल्याला एप्रिलमध्ये 15 एप्रिलनंतर आली. 45 व्हरायट्या बाहेरच्या आहेत आमच्यापाशी. मग ह्या व्हरायट्या आम्ही कलेक्शन केल्या ह्याने त्याने प्रकारे, आणि मग आमच्या इथं वातावरणात त्या सूट झाल्या. रेट भेटतो तुम्हाला 1 मार्च ते 15 मार्च. जर आंबा 1 मार्चच्या अगोदरही आमच्याकडे एक आंबा आला तर त्याला पण चव नाही येत, त्याला TSS वाढत नाही, त्याला जी गरमी पाहिजे ती होत नाही. मग एक असं वाटलं की आंबा जो आहे हा आंबा आपण 1 मार्च ते 15 मार्चपर्यंत जर विकला, हापूस 15 मार्च ते 30 मार्चपर्यंत हापूस येतो, तो रेट 6,000 रुपये 6,000 रुपये जवळजवळ रेट पर डझन घेतो. मग आपण असा विचार केला की आपण जर 15 दिवस अगोदर हापूसचा आंबा जर अगोदर आणला तर काय, तर मग ह्या दृष्टिकोनातून आपण सगळे आंबे लावले. त्यातल्या जवळजवळ 2 ते 3 व्हरायटी आम्हाला चांगल्या भेटल्या आणि डझन आता आम्ही जे बुक केले आहेत ते 6,000 रुपये डझनचे आम्हाला भाव भेटले. मग मिडमध्ये पण काही चांगले आंबे आहेत, जसं मियाझाकी वगैरे वगैरे वगैरे. एक तर आंबा ऑगस्टमध्ये आणायला पाहिजे, नाहीतर मार्च 1 ते 15 आणायला पाहिजे. जे ऑगस्टमध्ये आंबा येतात त्याच्यामध्ये 2-3 व्हरायट्या खूपच टॉप आलेल्या आहेत बायाच्या. पाराहिरत म्हणून एक जर्मनची व्हरायटी आहे, ही अतिशय सुंदर कलरफुल मँगो आहेत. पोर्तुगीजच्या काही व्हरायटीज आहेत किंवा इजिप्तची एक व्हरायटी आहे. अशा व्हरायटी ॲपीज म्हणून एक व्हरायटी आहे, ती लेट येते, ऑगस्टमध्ये येते, पण आपल्याकडं त्या सुंदर व्हरायटी रेट पण मिळतात आपल्याला. चौसा हा सगळ्यात लेट आपल्या भारतातला आंबा आहे, जो लखनौहून येतोय, तो 300 रुपये किलो विकतो, तो पण ऑगस्टमध्ये विकतो. मग काही त्या व्हरायट्या, मिड व्हरायट्या, अर्ली व्हरायट्या, एक्स्ट्रा अर्ली व्हरायट्या आम्ही सगळं कलेक्शन केलं आणि याच्यातून रिझल्ट आम्हाला मिळालेले. आतापर्यंत 10-12 व्हरायटीचे रिझल्ट मिळालेले. ह्याला मार्केटिंगचा विषय, मी दुबई आलो, दुबईला मार्केट जे आहे सगळं भारतीयांचं आहे, त्याचा खूप मोठा फायदा आपल्याला भेटणार आहे. आपल्या नामडाकमाय म्हणून थायलंडची व्हरायटी, आपल्या इथं घोसानं येते, भयंकर टॉपची व्हरायटी आहे. आता ही थायलंडपेक्षा आपल्याकडं सुंदर येते. TSS तिथं 16 आहे, आपल्याकडे 21च्या वरी अभोव आलेलं आहे, त्यामुळे गोडी आहे. थायलंडपेक्षा एक महिना अगोदर येतो, त्यामुळं आपण दुबई मार्केट हे कॅप्चर करू शकतो. राहिला मियाझाकी जपानचा, Miyazaki international level TSS 14 आहे. आपल्याकडं जसं नॉमडाकमायचं TSS इतकं वाढलेलं आहे, असं माझी अपेक्षा आहे की मियाझाकीचं आपलं TSS 14 world record तोडील आणि 20च्या पूर्वी गेल्यानंतर आपण आपला आंबा जपानला पाठवू शकतो, ही मला एकदम 100% खात्री आहे. तेव्हा आपण मात्र भयंकर पैसे कमवू. आज तिथं 2 लाख रुपये, 2,40,000 रुपये, 2,60,000 रुपये किलो आंबा आहे आपल्याकडं. मला असं वाटतं की परभणी जिल्ह्यामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये मियाझाकी हा सक्सेस होणारा आंबा आहे. आपल्याकडं आला 1 एप्रिल ते 15 एप्रिल त्याचे मॅच्युरिटी राहील असं मला वाटतं. कलर पण टॉप येतो आणि जिथं पॉलीहाऊसमध्ये जपानमध्ये घेतात, आपल्याकडं पॉलीहाऊस गरज नाही. आपण जसा केसर घेतो तसा नॉर्मल पद्धतीमध्ये घेतला तरी आपण मियाझाकी सुंदर आंबा आपल्या परभणीला मराठवाड्यात तयार करू शकतो.
दादाचं म्हणणं आहे की जर तुम्ही अर्ली मार्केटमध्ये आंबा आणला, म्हणजे मार्चमध्ये आणला, तर त्याचे पैसे होतात.
आणि दुसरी शेतकऱ्यासाठी मी माहिती सांगतो की ही जी आडले यांच्याकडे जे आंबे येतात त्याला कुठलंही औषध म्हणजे कल्टार जे आहे ते मारत नाही, ते ते जमिनीमध्ये टाकत नाहीत, तरी त्यांचे आडले येतात आणि त्याचे पैसे पण होत आहेत. तर याच्यामध्ये दादा एक प्रश्न असा आहे की आपल्याकडे जी rootstock आहेत आणि त्यांचे जे rootstock आहेत याच्यामुळं आडलेनेसमध्ये फरक पडतो आहे. आता तुम्ही आपल्याकडले जे rootstock आहेत गावरान कोयाच्या ह्याच्यावर जे तिकडले कलमं बांधले त्या व्हरायटीचे, तरी तो आडली येत नाही, तो लेटच जातो आहे. मग त्यासाठी रूट स्टॉक त्याचं जे कॉम्बिनेशन आहे ते आपल्याकडे व्यवस्थित बसत नाही. तर कोणते rootstock म्हणजे ते आपल्याला वापरले पाहिजेत त्याच्यामध्ये?
आपल्याकडे सांगतात की चांगला गावरानी आंबा घ्या, त्याच्यावर ग्राफ्ट करा. ही जी रूढी परंपरा आहे, ही बदलायला पाहिजे. आता जर आम्ही बाहेरच्या देशातले आंबे बघितले, त्यांचे rootstock, त्यांचे कलम म्हणजे कलम करण्याची पद्धत ही सगळी वेगळी आहे. आपल्याकडे 3 वर्षानंतर चौथ्या वर्षी फळ घेता म्हणतात, पण मला असं आम्हाला जाणवलं आमच्या प्लॉटमध्ये, जिथून बाहेरून आंबा येतो, जे rootstock येतात त्याला 1 वर्षात आम्हाला फळं लागले, 6 महिन्यात फळं लागले आम्हाला, आणि मोठे लागले. जसे आपण 7 वर्षांना 8 वर्षांना आपलं झाड लागतं तसे फळं आपल्याला आज मिळायला बघायला मिळतील तुम्हाला. मग रूट स्टॉकवर भारतामध्ये अभ्यास झालेला नाही किंवा रेग्युलर बेरिंगवाले आंबे आपल्याकडं तयार नाही झाले. हायब्रिड आंबे आणले पण इंडियन स्टॉकवर आणले, रूट्सवर आणले. तर रूट स्टॉकवर स्पेशली जोपर्यंत आपल्याकडं प्रदीर्घ त्याच्यावर अभ्यास होत नाही तोपर्यंत आंब्या हा आपला भारताचा प्रोडक्शनवाला, हेवी प्रोडक्शनवाला होऊ शकणार नाही. ही माझी खात्रीची आहे.
डॉक्टर, सगळ्यात जास्त अल्ट्रा हाय डेन्सिटीनी आंबा जो घेतला जातो तो दक्षिण आफ्रिकेमध्ये घेतला जातो. म्हणजे 2 बाय 1 मीटरवरती आंबा घेतला जातो, तरी त्यांचं उत्पादन चांगलं आहे. आपल्याकडे मात्र ज्यांनी अल्ट्रा हाय डेन्सिटी घेतली ते फेल गेलेले आहे. म्हणजे त्यांच्या रूट स्टॉकमध्ये आणि आपल्या रूट स्टॉकमध्ये काय बदल आहे का हे मला जाणून घ्यायचं.
आपल्याकडचं जे rootstock आहे, आता दादानं सांगितलं की बाबा आपल्या भारतामध्ये म्हणावं तसे आंब्याच्या रूटस्टॉकवर रिसर्च मधून आउटकम आलेलं नाही. काही डार्फिंग नेचरचे rootstock भारतात शिफारस करण्यात आले, जसे की वेलाई कोलंबन, गोवा मानकूर, बुप्पाकाई चंद्रकरण, परंतु ते सुद्धा एक मिड रेंजमध्ये आहेत आणि मॉडरेट रेंज असल्यामुळं आपल्या जमीन, आपल्या जे सॉईल टाईप आहे ही हेवी BC soil आहेत, इथं व्हिगरस ग्रोथ होती आणि ते जे rootstock आहे त्याच्यात बी एक मॉडरेट टाईप ऑफ ग्रोथ होती. जुन्या काळात आंबा खूप 20-20 मीटर, 15-15 मीटर वाढत होता आणि आता हे जे मधले rootstock आले त्याच्यामध्ये आपण व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन करून एक मॅनेजेबल साईज आणली आणि त्याच्यामुळं आपलं स्पेसिंग ही 7 बाय 7 मीटरपर्यंत खाली आली. परंतु आता जर आपण अल्ट्रा हाय डेन्सिटी प्लांटिंगचा मटेरियलचा जर विचार करायचा असेल तर आता जे दादानं संशोधन चालू आहे त्याच पद्धतीनं आपल्याला एक डार्फ व्हरायट्या लागतील, आपल्याला डार्फ स्टेचर व्हरायट्या आणि त्याच्यासोबतच डार्फिंग rootstock लागतील त्याला. आणि dwarfing rootstock with dwarf nature variety, dwarfing जर व्हरायट्या जर आल्या तर असं भारतामध्ये एक आहे आम्रपाली, त्याची 2.5 बाय 2.5 मीटरची शिफारस करण्यात आलेली आहे दिल्लीमधून. परंतु त्यापेक्षाही आता हे जे दादांना लावलेल्या व्हरायटी आहेत त्या डॉर्फिंग नेचरच्या आहेत आणि त्या जे डॉर्फिंग नेचरचे rootstock आहेत ते आपल्याला बाहेरून आणून, जसे थोडंफार इंडो इस्रायल प्रोजेक्टमध्ये काही rootstock आलेले आहेत, M-13-1, M-4-1 आणि गोमेरा, परंतु त्या रूटस्टॉकमध्ये सुद्धा आपल्याला इकडच्या आपल्या वातावरणात जे डॉर्फिंग इफेक्ट यायला पाहिजे तो त्यांचा आलेला नाही आणि त्यामुळं अजून या रूटस्टॉकवर खरोखरच स्टडी होणं गरजेचं आहे. आणि रूटस्टॉकचे इफेक्ट नुसते त्याच्यातच नाही, तर आज आपण पाहिलं तर तिथं आज सकाळी आपण पाहिलं की इंडियन रूटस्टॉकवर जे आपण ग्राफ्टिंग केलेली आहे तिची व्हिगरस ग्रोथ आहे, व्हिगर मोठा आहे आणि त्याला अजून फ्लावरिंग आलेली नाही. आणि जे बाहेरचे रूटस्टॉकवर आपल्याला रोपं आलेले, कलमं आलेले आहेत, त्या रूटस्टॉकला आपण पाहिलं डॉर्फिंग नेचरचे rootstock आहेत. डॉर्फिंग झाडाचा खाली साईज लहान आहे आणि साईज लहान असल्यामुळं त्याला अजून तिथं फ्लावरिंग आलेली आहे, उत्पन्न चालू आहे. आणि ह्याच जर बाबी आपण जर पुढे संशोधनातून अजून जर डॉर्फिंग नेचरच्या व्हरायट्या किंवा हायब्रिड्स जर आपल्याकडे आल्या तर आपण स्पेसिंग कमी करून अल्ट्रा हाय डेन्सिटीकडे प्लांटिंगमध्ये जाण्यासाठी आपल्याला वाव आहे.
rootstock आणि सायन हा इंग्रजी शब्द येतो, तर ते काय मराठीमध्ये त्याला काय म्हणतात आणि त्याचं रिलेशनशिप म्हणजे त्यांचा संबंध कसा असला पाहिजे?
हो हो. खुंटा आणि मातृवृक्षाची कांडी म्हणतो आपण. खुंट म्हणजे खुंटाचे गुणधर्म वेगळे आहेत, खुंट रोप म्हणतो आपण त्याला.
ते जमिनीत असतो ते.
ते जमिनीत ज्याचा रूट झोन असतो आणि ज्याचा अर्धा जो भाग आहे त्या कलमाचा तो खुंटावर असतो आणि तो मॅक्झिमम जे काम करतो ते खरं म्हणजे त्या सायांना जे मटेरियल जाते, फूड जाईल, न्यूट्रिशन जाईल, पेस्ट आहे, डिसीज आहे, बायोटिक अबायोटिक रेजिस्टन्स आहे.
हां हां हां.
बायोटिकमध्ये मग समजा आलं फ्लड आलं, ड्रॉट आलं, तुमचं सगळंच आल्या गोष्टी. आणि अबायोटिकमध्ये पेस्ट आहे, डिसीज आहे, साल्ट टॉलरन्स आहे, सगळ्या प्रकारचे आले. आणि त्याच्यातले काही गुणधर्म आहेत, मग precocious bearing, early bearing, early flowering, हे जे गुणधर्म आहेत हे जर पुढच्या मातृवृक्षात त्या मातृवृक्षाच्या का याचे गुणधर्म आणि याचे दोन्हीचं जे जेनेटिक आर्किटेक्चर जर तयार झालं तर त्याच्यातून एक चांगल्या पद्धतीनं precocious, early bearing, early flowering, maturity, fruit size, fruit weight, colour, seedlessness ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यातून येऊ शकतात. ते रूट स्टॉकचे गुणधर्म त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर परिणाम करतात.
आता साऊथ आफ्रिकेमधली ultra high density planting success होती आणि आपल्याकडे ती फेल होती, याचं कारण काय असेल?
नाही, त्यांच्याकडे ते असणारे व्हरायटी आत rootstock आणि कसं आहे, डॉर्फिंग नेचर rootstock असलं, आताच तुम्हाला अगोदर सांगितलं की डॉर्फिंग नेचर जर व्हरायटी जर असलं तर तुम्ही जेवढी डॉर्फ व्हरायटी राहील तेवढी त्याला स्पेस कमी लागेल किंवा कॅनॉपी त्याचा कमी राहील.
आणि rootstock हां ड ड हां हां हां
कॅनॉपी राहिल्यामुळं त्याला जे स्पेसिंग लागणार आहे ती कमी लागेल, कमीत कमी स्पेसमध्ये लागेल. आणि कमीत कमी स्पेस लागली तर आपल्याला प्लांटिंग डिस्टन्स कमी करता येईल. प्लांटिंग डिस्टन्स कमी केले तर number of plant per hectare वाढले, म्हणजे unit per plant per hectare वाढतील. प्लांट वाढले तर त्याचं यील्ड वाढेल.
हां नाही नाही, ते कळालं मला, परंतु आपल्याकडले जे rootstock आहेत ते जास्त म्हणजे पसरणारे आहेत, त्यामुळे पसरणारे असल्यामुळे त्याला हार्ड कटिंग करावं लागते.
हां हां हो, vigorous growth, vigorous growth आहे. हां हां हां, कटिंग जर केली तरी काय होते त्याला, जे आपल्या इकडं हार्ड प्रुनिंग केली, मँगोमध्ये जर प्रुनिंग जास्त केली तर प्रुनिंगनं त्याला बरीचशी इजा होती आणि बऱ्याचशा वेळेला त्याचं लाईफ बँक बागेचं लाईफ पण कमी होते आणि पेस्ट अँड डिसीज इन्सिडन्स वाढून सुद्धा बाग जाते.
आणि
आणि अशामुळं आपल्याला मँगोमध्ये हार्ड प्रुनिंग करणाऱ्या किंवा प्रुनिंगला रिस्पॉन्सिव्ह असणाऱ्या व्हरायटी आपल्याकडे तेवढ्या नाहीत.
आता आपण खुंटाचे गुणधर्म पाहिले की खुंट जर चांगले असतील, जे विदेशामध्ये सध्या आहेत की ते आर्लीनेस त्याच्यामध्ये जवळ लवकर आंबा आणण्याचे त्याच्यामध्ये गुणधर्म आहेत, तसंच ते खोजे झाडं राहिले पाहिजे त्याचे गुणधर्म असे आहेत. मग आपल्याकडे हे जे खुंट आहेत ते जसे आपण द्राक्षामध्ये आयात केले, काही स्ट्रॉबेरीमध्ये पण आपण तिकडून काही व्हरायटी आणल्या, मग तसं खुंटा बाबतीत का होऊ शकत नाही, ते का आपण तिकडून आणू शकत नाही?
आजकालच आम्ही सिंग AK Singh director जे आहेत ICRचे, त्यांच्याशी बोलणं झालं तर ते म्हणाले की आम्ही 2 खुंटं आणलेले आहेत, आता त्याच्यावर बघू काय करायचं ते.
हां, ICRचे. मग त्याला परमिशन नाही का आणायला? काय
मग त्यांनी हा परमिशन नाही आहे, नाही हे 2 खुंटं आणले.
नाही? हां
प्रत्येक व्हरायटीचं असं नाही की 2 खुंटं आणले आणि 1-3 खुंटं आणले म्हणून.
हां
कुठल्या व्हरायटीला कुठलं खुंटं सक्सेसफुल राहतं हे तर प्रयोग आहे, ते तुम्हाला फायनल करावं लागेल.
हां, प्रयोगांतीच.
हां बस. तसं तुम्ही म्हणता की आम्ही आणले 4 खुंटं लावले तर त्याचे रिझल्ट मिळत, त्याचे रिझल्ट नाही भेटत.
हां हां, त्याला प्रयोग करावे लागतील.
त्याला प्रयोग करायला लागतील. हे संशोधनाचं काम आहे आणि जिथं फ्रूट रिसर्च स्टेशन लखनौ आहे, रहमतखेडा, तिथंही मोठ्या प्रमाणावर व्हायला पाहिजे.
हां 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 हां
एक खुंटा असं चालत नाही. आज जवळजवळ बाहेरमध्ये 300 व्हरायटी आज टॉपवर चाललेल्या आहेत वर्ल्डमधल्या.
हां.
त्या 300च्या 300 खुंटं तुमच्याकडे पाहिजे आणि त्याच्यावर नुसतं खुंटं 300 आणून उपयोग नाही. कुठली व्हरायटी कुठल्या याच्यावर सूट होते हे संशोधनाचा विषय.
ज्या वर्ल्डमध्ये चालणाऱ्या ज्या व्हरायटी आहेत त्याचे स्पेसिफिक खुंटा आहेत, rootstock आहेत, आणि ते rootstock जर आपण भारतामध्ये मागवून त्याच्यावर कोणती व्हरायटी आपल्याकडे सक्सेस होऊ शकते, अर्ली येऊ शकते का नाही, हे त्याच्यावर नंतर जे संशोधनानंतर ठरेल.
हो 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 हो
तर आपल्याला वाटतं की अशी जी खुंटा आहेत जे देशामध्ये चांगले म्हणजे प्रसिद्ध आंबे आहेत त्यांचे आणून आपल्याकडे प्रयोग केले पाहिजेत.
हो एकदम बरोबर.
हां, मग त्यासाठी केंद्राने किंवा राज्याने काय करावं असं वाटतं?
केंद्रांना rootstock इम्पोर्ट करायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जितके rootstock आहेत वर्ल्डमधले सगळ्यांना परमिशन दिली पाहिजे. त्यांनी तर आणलेच पाहिजे, पण सगळ्या शेतकऱ्यांना बरं जर झाले तरी शेतकरी आणू शकतो.
मग शेतकऱ्याला परमिशन देतं?
तसं जर मला परमिशन दिली रूट स्टॉकची तर मी 300 rootstock तुम्हाला 6 महिन्याच्या आत मी इम्पोर्ट करू शकतो.
हां, इम्पोर्ट करू शकता. ह्या आंब्यामध्येच आपण त्याच्यामध्ये अर्लीनेस आणि जास्त उत्पन्न येणार आहे, म्हणजे त्याला प्रॉलिफिक बेअरिंग म्हणतो आपण इंग्रजीमध्ये, ती जर आणले तर पैसे जास्त होतील, तर ती कसं करता येईल डॉक्टर? दादा, आपल्याकडे चांगला आंबा म्हटलं की तो पिवळा झाला पाहिजे, तो गोड वर लागला पाहिजे, तर बाहेरच्या देशामध्ये कोणत्या आंब्याला जास्त मागणी, कोणता चांगला समजला जातो?
आंबा हा कलरफुल पाहिजे, रेड कलर पाहिजे, रेडमध्ये पिंकनेस पाहिजे, सीडलेस पाहिजे, विदाऊट फायबर पाहिजे आणि नुसतंच गोड असून उपयोग नाही, त्याच्यात एक सुगंध म्हणजे अरोमा पाहिजे.
हां
TSS हा 16च्या वरती असलं तर अतिउत्तम आहे आणि जितकं वाढेल तेवढा अरोमा वाढतो आणि त्याच्यामुळं हाच आंबा भारतीयामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 300 ते 400 ग्रामचा आंबा पाहिजे.
हां.
400 ग्रामच्या वरी आंबा गेला तर तो किलोमध्ये जातो, 300 ते 400 ग्रामचा आंबा असेल तो डझनमध्ये जातो. इथंच मोठा फरक पडतो.
आणि क्वांटिटी जर मोठा आंबा असेल, 1 किलोचे माझ्याकडे आंबे, 1.5 किलोचे आंबा आहे, आता तर 5 किलोचा माझ्याकडे येईलच आंबा. याच्यामध्ये क्वांटिटी खूप कमी लागते आणि 400 तेवढं एरिया तेवढा, क्वांटिटी तेवढीच, वजनानं तेवढी येते, पण रेटमध्ये मोठा फरक पडतो. तर 400 ग्रामचा आंबा, 300 ग्रामचा आंबा असला क्वांटिटीमध्ये येतो, त्याला रेट मिळतात. मोठा आंबा असेल तर क्वांटिटी कमी येते आणि रेट
जे बाहेरच्या देशामध्ये जे संशोधन झालेलं आहे, खरं म्हणजे हे एक फार चांगलं दादानं याला मार्ग करून दिलेला आहे. आणि या गोष्टीमुळं शासनाकडून अशी अपेक्षा आहे किंवा शासनानं बी या गोष्टीला परमिशन देऊन बाहेरच्या देशात जे काय चांगल्या व्हरायटी आहेत किंवा हायब्रिड्स आहे उपलब्ध आहेत, त्या अर्ली म्हणजे लवकर उत्पन्न देणाऱ्या, मोठ्या प्रमाणात उत्पन्न देणाऱ्या, कमी वाढणाऱ्या, विविध रोगांना आणि
किडीना.
किडींना आणि वातावरणाच्या बदलाला बळी न पडणाऱ्या किंवा त्याच्या तग धरणाऱ्या अशा त्या जातीचे जर आपण फ्लावरिंग पाहिले तर लवकर असली पाहिजे व झाडाची साईज ही कमी असली पाहिजे, त्याची फ्रुटिंग टाईम बरोबर असला पाहिजे, टाईम मॅच्युरिटीचा टाईम बरोबर बघितला पाहिजे, फ्रूट साईज आणि फ्रूट क्वालिटी ह्या सर्व बाबीचा विचार करून आपण जर ह्या व्हरायट्या जर आपल्याकडं आणल्या आणि त्याचं जर इव्हॅल्युएशन केलं आणि त्याच्यासोबतच त्याचं रूटस्टॉकचं काम फार मोठ्या प्रमाणात करायला पाहिजे. कारण हे दादाच्या शेतामध्ये आज आपल्याला प्रकर्षानं दिसलं की इंडियन व्हरायटी ज्या आपल्या इंडियन रूटस्टॉकवर आपण ग्राफ्ट केलेल्या आहे त्याची व्हिगरस ग्रोथ आहे आणि जे बाहेरून व्हरायटी आलेल्या आहे त्याची डार्फिंग नेचरची ग्रोथ आहे आणि त्यामुळं आपल्याला अल्ट्रा हाय डेन्सिटी प्लांटिंग किंवा हाय डेन्सिटी प्लांटिंगमध्ये एक अडथळा निर्माण होऊ शकतो. आणि याच्यातून जर मार्ग काढायचा असेल तर आपल्याला ह्या व्हरायट्या अर्ली आणि प्रॉलिफिक बेरिंग विथ गुड, आता दादानं आपण जे पाहिलं की ब्रीडिंग ऑब्जेक्टिव्ह दादानं आता बरेच सांगितले आणि जे बदलून ठेवले, तर आजपर्यंत आपले वेगळ्या प्रकारचे ऑब्जेक्टिव्ह होते आणि ते आता बाहेरच्या देशात किंवा चांगल्या मोठ्या मार्केटमध्ये जे काय कशा पद्धतीच्या आंब्याची मागणी आहे त्या पद्धतीनं जर पुरवठा केला तर शेतकऱ्यांना चार पैसे भेटतील आणि बाकीच्या व्हरायटीपेक्षा.
बरं. आता तुम्ही एक सांगितलं की आता जगामध्ये सगळ्यात जास्त महाग आंबा म्हणून जपानचा समजला जातो.
हां
मग हे जे संशोधन केलेलं आहे काय कुठल्या प्रायव्हेट व्यक्तीने केलेलं आहे काय, आणि त्याची मग खुंटं पण वेगळी असतील?
हां, ती ही जी जात आहे ना मियाझाकी, हा मियाझाकी हा जो म्हणतो तुम्ही जपानचा मियाझाकी, मियाझाकी हा प्रांत आहे.
हां हां
तमागो ही व्हरायटी आहे.
हां
तमागो हा एक सायंटिस्ट होता आणि ही त्यांनी आज नाही आहे, ही 200 वर्ष खालची व्हरायटी.
हां. बापरे.
हां, ही काही जुनी नाही.
हां.
तिच्या एरियाप्रमाणे मियाझाकी म्हणून त्यांनी नाव रुपायला आलं, पण टागो टागो तमागो.
त्याला नाव दिलं. हां. तर शेतकरी बंधूंनो, जे शेजारी जे दादा बसलेले आहेत ते एखाद्या संशोधकाला लाजवेल असं संशोधन त्यांच्या शेतावर करतात. त्यांचा स्वतःचा एक्सपेरिमेंटल फार्म आहे आणि स्वतः लीड घेऊनच त्यांनी या मार्केटमध्ये मार्चमध्ये व्हरायटी कशी येतील यासाठी त्यांनी त्या व्हरायटी लावल्या आणि त्याच आपल्याकडे मार्चमध्ये आंबा येण्याचा विश्वास त्यांना आता आलेला आहे, कारण आता ते आंबे तिथे लागलेले आहेत आणि आता मार्चमध्ये तुम्हाला पिकलेले आंबे खायला मिळतील. तर शेतकऱ्याचे जर पैसे व्हायचे म्हणजे जास्त पैसे व्हायचे असतील, लवकर आंबा आला की पैसे होणार, त्यासाठी आपल्याकडे जे rootstock मेजर त्यातला म्हणजे हर्डल आहे, अडथळा आहे, ते जर जास्तीत जास्त rootstock आपण आणले तर निश्चित आपल्याकडे अर्ली आंबे आणल्यानंतर जगाला पुरवण्याची कॅपॅसिटी भारतामध्ये या आंब्याची राहील आणि शेतकऱ्याला त्याचे चार पैसेसुद्धा जास्त मिळतील. धन्यवाद.